श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सध्या आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली असा नवरात्रीचा सण साजरा केला जात आहे आणि या नवरात्रीमध्ये हवनाला खूप महत्त्व दिलं जातं. खरं तर नवरात्रीचे पूजन हवनाशिवाय अपूर्णच मानलं जातं. मंदिरामध्ये, सार्वजनिक दुर्गा मंडळांमध्ये किंवा मोठ्या पूजा आयोजनामध्ये तर हवन हे नित्यनियमानं केलं जातं. पण अनेकांना प्रश्न पडतो की आपल्या घरच्या घरी हवन हे कसं करायचं, नेमकं काय यासाठी लागेल आणि याची योग्य पद्धत काय आहे. तर खूप जणांना हवन करण्याची इच्छा असते, पण माहिती नसल्यामुळे किंवा गोंधळ वाटल्यामुळे ते करायचं टाळतात. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे, कारण यामध्ये मी अगदी सोप्या शब्दात आणि समजण्याजोग्या पद्धतीने सांगणार आहे की घरच्या घरी हवन कसं करता येईल आणि हे हवन कोणत्या दिवशी करावं, हवन कोणी करावं, हवन करत असताना कोणती सामग्री लागते, आहुती कशा द्यायच्या, कोणते मंत्र म्हणायचे आणि हवनासाठी पुरणाचा दिवे कसे तयार करायचे. तर या सगळ्याच गोष्टींची सविस्तर माहिती मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याचबरोबर जर अष्टमीच्या दिवशी तुम्हाला काही कारणाने हवन करणं शक्य नसेल तर दुसऱ्या कोणत्याही दिवशी तुम्हाला करता येईल याचीही माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तसेच दुर्गा सप्तशतीचं वाचन जर पूर्ण झालं नसेल तर त्याची पूर्तता कधी आणि कशी करायची यावर सुद्धा मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, नवरात्रीमध्ये केलं जाणारं हवन हे फक्त एक धार्मिक विधी नाही, तर त्याचा खूपच सकारात्मक प्रभाव आपल्या घरावर आणि आपल्या जीवनावर पडत असतो. हवनामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, वातावरण पवित्र आणि सकारात्मक राहतं आणि त्याचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर आणि समृद्धीवर होत असतो. त्यामुळे शक्य असेल तर प्रत्येकाने नवरात्रीमध्ये एकदा तरी हवन हे नक्की करावं. आता प्रश्न येतो की हवन कधी करायचं आणि कोण करायला हवं. तर असं नाही की फक्त दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केले तरच हवन करायचं किंवा कुठलं मोठं पूजन करायचं असेल तरच ते करणं योग्य ठरतं, असं काही नाही. तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केला असेल तर फक्त सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हटलं असेल, नवार्ण मंत्राचा तुम्ही जप केला असेल किंवा फक्त सकाळ संध्याकाळ देवीची आरती जरी केली असेल तरीही तुम्ही हवन हे नक्कीच करू शकता आणि त्याचं फळ हे तितकंच प्रभावी असतं. कारण नवरात्रीमध्ये देवीचं शक्ती स्वरूप आपल्या घरात सक्रिय असते आणि नवरात्री संपताना म्हणजेच पाठवणीच्या वेळेला देवीला आपण हवनाद्वारे श्रद्धापूर्वक निरोप देत असतो. ही एक सुंदर आणि पवित्र परंपरा आहे. आता हवन कोण करू शकतं? तर हवनासाठी कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. घरातले स्त्री, पुरुष, वयस्कर लोक, तरुण, अगदी मुलं मुली सुद्धा अगदी भक्तिभावाने या हवनामध्ये सहभागी होऊ शकतात.
आता हवन कधी करायचं याची तुम्हाला जर शंका असेल तर लक्षात ठेवा, अष्टमी किंवा नवमी या दोन्ही तिथींपैकी कोणत्याही दिवशी घरामध्ये हवन तुम्ही करू शकता. उदाहरणार्थ यंदा अष्टमी तिथी ही सोमवारी आलेली आहे आणि नवमी ही तिथी मंगळवारी आलेली आहे आणि जर तुम्हाला या दिवशी करायचं असेल तर तुम्ही नक्की करा, पण जर शक्य नसेल तर तुम्ही नवरात्रीमध्ये कधीही हे हवन करू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा की नवमीची तिथी ही जी आहे तर ती मंगळवारी आलेली आहे आणि त्याआधी हवन आणि कन्यापूजन जे आहे तर ते पूर्ण केलेलं असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे हवनाच्या वेळी तुम्ही देवीसाठी पुरणाचे दिवे देखील तयार करू शकता. त्यासाठी तुम्ही 21 पुरणाचे दिवे तयार करावेत किंवा एक मोठं ताट घ्यावं आणि त्यामध्ये पुरण थापायचं आहे आणि त्यामध्ये 21 ठिकाणी होल तुम्हाला करायचे आहेत. प्रत्येक होलमध्ये शुद्ध गाईचं तूप घालून एक एक दिवा लावा आणि त्या 21 दिव्यांनी देवीची आरती करा. तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एकच पाठ केला असेल किंवा 14 पाठ केले असेल किंवा फक्त देवीची आरती केली असेल, म्हणजे तुम्ही देवीची जी काही सेवा किंवा भक्ती केली असेल तर ती पूर्ण होण्यासाठी आणि तिचं फळ मिळवण्यासाठी या दिव्याने केलेली आरती नक्कीच महत्त्वाची असते. हवन ही एक भक्तीची आणि श्रद्धेची भावना असते. ते किती मोठं केलं, किती मंत्र म्हटले यापेक्षा तुम्ही ते किती भक्तिभावानं केलं हे जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे नवरात्रीच्या शेवटी देवीला प्रेमाने आणि नम्रतेने निरोप द्यायचा असेल तर हवन आणि आरती हे साधन खूपच प्रभावी ठरते. तर आता अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी आपण आपल्या घरच्या घरी हवन कसं करायचं हे आपण आता पाहूयात. घरात हवन करण्यासाठी फार मोठी तयारी करावी लागते असं नाही, फक्त भक्तिभाव असणं आणि थोडंसं योग्य साहित्य असणं हे महत्त्वाचं आहे. हवन सुरू करण्याआधी तुम्ही जिथे हवन करणार आहात तर तिथे एक लहान चौकोनी जागा तयार करा. तिथे चौरंग किंवा लाकडी पट्टी अंथरून त्यावरती लाल किंवा भगव्या रंगाचा कपडा तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती तुम्ही हवन कुंड ठेवायचा आहे. शक्य असल्यास तांब्याचं हवन कुंड वापरलं तर उत्तम, पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मातीचं भांडं किंवा तांब्याचं ताम्हण सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. चौरंगावर तांदळाने एक सुंदर स्वस्तिक काढा. तांदूळ हे शुभ मानले जातात, पण हे पांढरेच तांदूळ तुम्हाला ठेवायचे नाहीत. त्यावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्याचं स्वस्तिक तयार करायचं आहे. स्वस्तिकाच्या मध्यभागी हवन कुंड ठेवा. हवन सुरू करण्यापूर्वी एक दिवा लावा. तो दिवा तुपाचा असेल तर उत्तम. हा दिवा म्हणजे अग्नीची साक्ष आणि अग्नीच्या साक्षीने जे काही आपण करतो त्याला धार्मिक महत्त्व असतं. तर या दिव्याचं देखील तुम्हाला पूजन करायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. हवन कुंडात अग्नी पेटवण्यासाठी तुम्ही भीमसेनी कापूर वापरू शकता, कारण तो शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणारा असतो. जर तुमच्याकडे हा कापूर नसेल तर तुम्ही सामान्य कापूर सुद्धा वापरला तरीही चालेल. एकदा अग्नी पेटल्यावरती त्यामध्ये थोडीशी हवन सामग्री टाका. ही हवन सामग्री बाजारामध्ये अगदी सहजच मिळते किंवा तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता. हवनासाठी लागणाऱ्या वस्तूंमध्ये गायच्या शेणाच्या गौऱ्या, त्याचबरोबर संविधा म्हणजे लाकडासारखे छोट्या काड्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि हवन सामग्री यांचा समावेश करायचा आहे. तर या सर्व वस्तूंना एकत्र करून त्याचे छोटे छोटे तुकडे करून अग्नीमध्ये टाकायचे आहेत आणि त्यामुळे हवन जे आहे तर ते नीट प्रज्वलित राहतं. आता मुख्य गोष्ट म्हणजे आहुती.
हवन करताना देवीला अर्पण करण्यासाठी आपण वापरतो तूप, पांढरे तीळ, साखर, तांदूळ आणि कधी कधी जव. तर ही सर्व सामग्री एकत्र करून 3 बोटांनी त्याची आहुती द्यायची असते. आहुती देताना काही मंत्र म्हटले जातात. जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असाल तर पाठाच्या प्रत्येक ओवीला आहुती दिली जाते. हे करताना साधारणतः तुम्हाला 2 ते 2.5 तास लागू शकतात. प्रत्येक ओवीच्या शेवटी तुम्हाला स्वाहा म्हणत सामग्री अग्नीमध्ये अर्पण करायची आहे. जर पाठ करण्यास वेळ किंवा तयारी नसेल तर तुम्ही श्रीसूक्त किंवा नवार्ण मंत्र म्हणत आपल्या कुलदेवीचा जप म्हणत हवन करू शकता. उदाहरणार्थ ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे आणि स्वाहा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि 108 वेळेला तुम्हाला हा मंत्र म्हणत आहुती द्यायची आहे. हवनाच्या शेवटी देवीला प्रिय असणाऱ्या खिरीची आहुती द्यायची असते. ही आहुती सर्वात शेवटी नवार्ण मंत्र म्हणताना दिली जाते. खीर थोडी थोडी तुम्हाला या आहुतीमध्ये घालायची आहे, जेणेकरून हवन विझणार नाही. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल तर श्रीसूक्त वाचत किंवा ऐकत तुम्ही हवन जे आहे तर ते पूर्ण करणं योग्य आहे. महत्वाचं म्हणजे श्रद्धा आणि निष्ठा असली की हवन हा सिद्ध होतो. आणखी एक महत्वाचं म्हणजे हवन करताना शक्य असल्यास कुटुंबातील सर्वांनी सहभागी व्हावं. प्रत्येकाने आहुती देऊन देवीला नम्रपणे अर्पण करावं. त्यामुळे घरातील नकारात्मकता कमी होते, वास्तुदोष शांत होतो आणि लक्ष्मीचा स्थिर वास घरात राहतो. हवन पूर्ण झाल्यावर उरलेली हवन सामग्री शेवटी हवन कुंडात टाका आणि अग्नी शांत झाल्यावर त्या राखेला घराबाहेर झाडाखाली विसर्जित करा किंवा नदीमध्ये सोडा. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की देवी अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी आपल्या घरी येते. तिचं पूजन, हवन आणि कन्यापूजन केल्याने घरात समाधान, आरोग्य, शांतता आणि समृद्धी येते. जर अष्टमीला हवन शक्य नसेल तर नवमीच्या दिवशी सकाळी 5:30च्या आत तुम्ही ते पूर्ण करावं. आणि आता जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ नवरात्रीच्या दिवसात काही कारणांमुळे, जसं की मासिक धर्म, तब्येतीची अडचण असेल, कामाचा व्याप असेल किंवा इतर कोणतंही वैयक्तिक कारण असेल तर ते तुम्ही पूर्ण करू शकला नसाल तर काळजीचं काहीच कारण नाही. देवीचं पूजन श्रद्धेने आणि योग्य भावना ठेवून केलं तर ते कधीच तुमच्यावरती रागवणार नाही. त्यामुळे जेवढ्या पाठांचा तुम्ही संकल्प केला होता तेवढे पाठ तुम्ही कोजागरी पौर्णिमेच्या दिवशीपर्यंत पूर्ण करा आणि त्या दिवशी म्हणजे कोजागरी पौर्णिमा हा एकच उत्तम आणि शुभ दिवस हवन करण्यासाठी आहे. सहसा नवरात्रीमध्ये हवन अष्टमी किंवा नवमीला केलं जातं, पण जर हे दिवस तुमच्याकडनं राहून गेले असतील किंवा तुम्ही हवन करू शकला नसाल किंवा या दिवशी तुम्हाला हवन करणं शक्य झालं नसेल तरीही तुम्ही कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी हे हवन अगदी त्याच पद्धतीने सांगितल्याप्रमाणे करू शकता. त्या दिवशी सुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ करता येतो आणि पाठ पूर्ण झाल्यावर त्याच दिवशी देवीला हवन सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. जर तुमचे पाठ कोजागरीच्या आधीच पूर्ण झाले असतील तरीही त्याचं हवन तुम्ही कोजागरी पौर्णिमेच्या दिवशीच करा, कारण तो दिवस देवीला अत्यंत प्रिय आहे आणि अशा दिवशी तुम्ही केलेली सेवा, उपासना आणि हवन विशेष फलदायी मानलं जातं.
हवन झाल्यावर आरती पुरणाच्या दिव्यांनी जरूर करा, कारण त्यामध्ये भक्ती, प्रकाश आणि प्रसन्नता यांचं प्रतीक असतं. हवन झाल्यानंतर त्यातून जी राख उरते तिला रक्षा असं म्हटलं जातं. तर ही राख तुम्ही 2 भागांमध्ये विभागू शकता. थोडीशी रक्षा एखाद्या डबीमध्ये साठवून ठेवा, कारण यामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असते आणि उर्वरित राख जी आहे तर ती तुम्ही घराच्या आजूबाजूला टाकू शकता. जर तुमचं घर स्वतंत्र असेल तर ती रक्षा झाडांजवळ किंवा घराच्या कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये तुम्ही टाकू शकता आणि जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर झाडाच्या कुंडांमध्ये ती रक्षा हलक्या हाताने शिंपडून द्या आणि उरलेली राख ही तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. शक्य असल्यास एखाद्या झाडाखाली किंवा नदीत विसर्जन केलं तरीही चालेल. या राखीमध्ये देवीच्या आशीर्वादाची शक्ती असते, जी तुमच्या घराच्या आजूबाजूला एक प्रकारचं आध्यात्मिक संरक्षण कवच तयार करते. त्यामुळे घरामध्ये येणाऱ्या नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती किंवा कोणत्याही अडथळ्यांपासून आपलं रक्षण होतं. तर ही सगळी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे हवन आणि त्या संबंधित उपायांबद्दल. जर तुमच्या अजून काही शंका असतील, काही गोष्टी तुम्हाला समजल्या नसतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तुम्हाला मी नक्कीच यावरती मार्गदर्शन करेन. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.